नमस्कार मंडळी, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त ओल्या काजूची भाजी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. कोकण स्पेशल कोकण मेवा म्हणजे ओल्या काजूची भाजी ही एक पारंपरिक कोकणी महाराष्ट्रीयन रेसिपी आहे.
ओले का
काजूची बोंड रसाळ होण्यापूर्वीच त्याला चिकटलेल्या हिरव्या बीचा गर म्हणजेच ओल्या काजू.
काजू
काजूची बोंड तयार व्हायच्या आत ही हिरवी बी झाडावरून काढली जाते आणि ती सोलली की आत मिळतो तो ओला काजूगर. त्याची चवच न्यारी. अगदी सुक्या काजूगरापेक्षा ही चव सर्वस्वी वेगळी आणि जिभेला सुकवणारी असते. मात्र त्यासाठी ओले काजूगरच हवे असतात, जे फक्त फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यात मिळू शकतात. कोकणात या दरम्यान ओल्या काजूगराचे वाटे घेऊन बाजाराच्या ठिकाणी खेड्यातली लोक काजूची विक्री करत असतात. या ओल्या काजूगराची भाजी बरेच प्रकारे करता येतात. ह्याची उसळ बनवतात, सुकी भाजी बनवू शकतो मसालेदार.
सुकी
आज तुम्हाला मी सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. ही भाजी एवढी चविष्ट होते की मटणालाही मागे टाकेल, कारण या ओल्या काजूची भाजीची चवच न्यारी आहे. कोकणामध्ये आंबोळीसोबत खायला याची उसळही केली जाते.
तुम्हाला
माहिती आहे का, कोकणामध्ये या भाजीचा वापर मटणामध्येही केला जातो. कोळंबी करतात, त्या कोळंबीच्या भाजीतही काजूची भाजी घातली जाते आणि हे ओले काजू घातल्यामुळे त्याची चवही दुप्पट होते. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा.
कढई
कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि एक मोठा कांदा चिरलेला त्यामध्ये टाकला.
उभा
कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे.
इथे
मी एक मोठा कांदा टाकलेला आहे. कांदे लहान असतील तर दोन कांदे टाका.
कांदा
मस्त कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे माझ्या या पद्धतीने एकदा काजूची भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, पण माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. एक नंबर भाजी होते. नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी भाजी आहे. या पद्धतीने केलेली भाजी कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुम्हाला भेटणार नाही, एवढी भारी चव होते याची. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा या पद्धतीने. कांदा परतताना अर्धा चमचा मीठ घातला, त्यामुळे कांदा लवकर परतण्यास मदत होते.
कांद्याचा
थोडाफार कलर बदलल्यानंतर या ठिकाणी मी जिरे टाकलेले आहे. मी इथे एक ते दीड चमचे जिरे टाका. अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. ओल्या काजूची भाजी करण्यासाठी इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. मगाशी व्हिडिओमध्ये मी ओल्या खोबऱ्याची एक वाटी दाखवली आहे. ते पूर्ण खोबऱ्याचे व्यवस्थित असे काप पातळ करून घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकले. एक मिनिट छान असं परतून घेतलं. नंतर मी थोडेसे ओले काजूही टाकलेले आहे यामध्ये. छान असं खमंग परतून घ्यायचं. मसाला छान परतून घेतला की ह्याचा खमंगपणा भाजीमध्ये उतरतो.
तो
याची चव भाजीमध्ये खूपच भारी लागते, कारण कोणतेही मसाले छान परतले की त्याची ग्रेव्ही खूपच छान लागते, टेस्टी लागते. पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घेतला की भाजीमध्ये ग्रेव्हीलाही खूप छान सुगंध येतो आणि भाजी चविष्ट होते. सगळं आपल्याला मंद आचेवरच छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला ओल्या काजूची भाजी करायची आहे, त्यासाठी त्याचा कलर आपल्याला बदलून चालणार नाही, कारण त्याचा फक्त कच्चा वास आपल्याला घालवायचा आहे.
म्हणजेच
कांदा, लसूण आणि आलं याचा आता आपल्याला याचं वाटण करायचं आहे. मसाला थोडा थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात इथे दोन टोमॅटोच्या फोडी करून घालायच्या आहेत आणि पाणी न घालता आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. टोमॅटोमुळे इथे पाणी घालायची काहीच गरज भासत नाही. बघू शकता वाटण वाटणाला म्हणजेच मसाल्याला किती छान सुरेख कलर आला आहे, त्यामुळे भाजीलाही खूप छान कलर येईल.
हे
ओल्या काजूच्या भाजीसाठी हा खास मसाला आहे.
सेम
या पद्धतीने मसाला करून तुम्ही भाजी कधीही करू शकता, अप्रतिमच चव होणार आहे. माझ्या या पद्धतीने केलेल्या ओल्या काजूच्या भाजीचा सिक्रेट मसाला मी तुमच्यासाठी शेअर केला आहे. या पद्धतीने तुम्हीही ट्राय करून बघा, त्याशिवाय तुम्हाला चव कळणार नाही. कढईमध्ये तीन ते चार पळी तेल घातलेलं आहे, अर्थात एवढं तेल लागणारच आहे.
आहे
जर तुम्हाला तेल कमी करायचं असेल तर तुम्ही कमी करू शकता किंवा तुम्ही तुपात आणि बटरमध्येही भाजी करू शकता.
ता तेल तापला
त्यानंतर जिरं टाकलं, जिरं छान फुलवून घेतलं. मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये टाकला, कांदा छान परतून घेतला. केलेलं सगळं वाटण यामध्ये टाकलेलं आहे. वाटण मात्र आपल्याला एक ते दोन मिनिटं यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे.
म्हणजे
केलेला मसाला सर्व यामध्ये टाकून छान असे एक ते दोन मिनिटं म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आहे
केलेला मसाला छान तेल सुटेपर्यंत कांदा आणि तेलात परतला की भाजीची चव मात्र उत्तम होते. मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. या मसाल्यांचा सगळा घरभर सुगंध दरवळला आहे. मसाल्यांना छान तेल सुटलं आहे. एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. त्यामध्ये आता मी चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ आपण वाटण करताना कांदा भाजतानाही थोडं घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना बेतानच घाला.
किंवा
तुम्हाला मिठाचा अंदाज कळालाच नाही तर तुम्ही नंतर भाजीची चव बघूनही मीठ घालू शकता.
ता
अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. दोन मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
एक
चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. किचन किंग मसाल्याने खूप छान चव होते कोणत्याही भाजीची. सगळे मसाले टाकल्यानंतर एक मिनिटभर मसाला छान असं परतून घेतलेला आहे. मसाल्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्याला खाली तळ लागू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे मसाल्याचंच. एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. आता सगळा ओला काजू यामध्ये घातला. कसं आहे माहितीये का, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली ती. या पद्धतीने केलेली ओल्या काजूची भाजी अप्रतिमच होणार. तुम्हाला भाजी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना भाजीची रेसिपी शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. महालक्ष्मी किचनचे सर्व रेसिपीज तुम्ही नक्की पहा. अगदी पारंपरिक मराठमोळी पद्धतीने केलेले सर्व रेसिपीज आहेत.
आहेत.
बनवण्याची पद्धत ही घरगुती पद्धतीने आहेत, अगदी साध्या सुध्या पद्धतीने आणि घरातल्याच मसाल्यांमध्ये. आणि ही माझी ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हे नक्की मला कमेंट करून सांगा, मलाही तितकाच आनंद होईल. ही रेसिपी कुठेपर्यंत पोहोचली आहे ते ऐकून.
मसाल्यामध्ये
मसाल्यामध्ये काजू घातल्यावर एक मिनिटभर परतून घेतलं. मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी घातलं, तेच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडाफार मसाला लागला होता, त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये घालून छान असं कळबळून ते मी यामध्ये घातलं. यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आहे. कस्तुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतो भाजीला. तर आपल्याला एक मिनिटभर छान अशी मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून छान अशी काजूची भाजी आपण शिजवून घेतलेली आहे.
एक ठेवून.
काजू शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आणि मंद आचेवरच आपल्याला छान अशी भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. भाजीला छान असं तेल सुटू लागलं आहे. तेल सुटल्यावर समजून जायचं भाजीतला मसालाही छान शिजला आहे.
तर मंडळी अशा प्रकारे भाजी आपली तयार आहे. कोकण स्पेशल कोकण मेवा ओल्या काजूची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, एक नंबर भाजी होते. या पद्धतीने केलेली भाजी एकदा खाल तर रोज ह्याच पद्धतीने भाजी करून खाल. आणि एक चपाती खात असाल तर नक्कीच दोन चपाती खाल. माझ्या या पद्धतीने जर भाजी केला तर खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही.
तर
तर मंडळी कोकण स्पेशल कोकण मेवा म्हणजे ओल्या काजूची भाजी मी तुम्हाला आज करून दाखवली आहे.
आणि
आणि या आधीही मी तुम्हाला कोकण स्पेशल कोकण मेवा कोवळ्या कोळीरीचीही भाजी करून दाखवली आहे. कोवळी कोयरी म्हणजेच छोट्या कोवळ्या लहान फणसाची भाजी, तीही भाजी खूप छान होते. ती रेसिपी ही मी आधीच अपलोड केली आहे, नक्की पहा.
हा
दुपारी जेवणासाठी मी मस्त अशी ओल्या काजूची भाजी केली होती. त्यासोबत मस्त असा कुरकुरीत खुसखुशीत एक बेसनचा पदार्थही केला होता, तोही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि तो पदार्थ म्हणजे पारंपरिक पद्धतीने केलेली, कोणत्याही सणासुदीला कोकणात कोणताही कार्यक्रम समारंभ असला की आवर्जून पारंपरिक पद्धतीने केलेल्या जेवणात असणारी मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत अशी खमंग आळूवडी.
म्हणजे
त्यासाठी हिरवी मिरची, आलं लसूण याची खलबत्त्यातच पेस्ट करून घेत आहे. बघू शकता मस्त अशी कोवळी आणि हिरवी गार आळूची पानं आहे.
हे
या पानापासून आपल्याला आता आळूवडी बनवायची आहे.
हे
आळूच्या पानापासून आळूचं फतफतही केलं जातं.
त
कोकणामध्ये ही भाजी खूप लोकप्रिय आहे आणि कोणताही सण समारंभ असला की पानामध्ये आळूचं फतफत, आळूची वडी, ओल्या काजूची उसळ किंवा ओल्या काजूची भाजी ही असतेच. आणि या भाज्या खूप पौष्टिक आहेत. आणि तुम्हाला आळूचं फतफत याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. व त्यातच मी असं जाडसर कुटून घेतलेलं आहे.
हे
इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे.
वे आहे
बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसनामधील गुठळ्या गाठी काय असतील ते सगळ्या काढून टाकायच्या आहे.
केलेल्या
आलं लसूण मिरचीची पेस्ट यामध्ये घातली.
चवीनुसार
म्हणजे एक चमचाभर मी इथे मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे, एक चमचाभर इथे जिरा पावडर, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा गरम मसाला.
मला
जर आवडत असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे अजूनही मसाले यामध्ये ॲड करू शकता किंवा एवढेच मसाले पुरेसे आहेत, काहीच गरज लागत नाही आणखी मसाले.
ची
एवढ्याच मसाल्यांमध्ये खूप छान खमंग आळूवडी तयार होते. इथे थोडासा ओवा मी हातावरच चोळून घातलेला आहे. एक ते दीड चमचा इथे पांढरे तीळ घालत आहे.
तुम्ही
तुमच्या आवडीप्रमाणे तीळ मात्र कमी जास्त करू शकता तुम्ही. मग अशी खलबत्त्यामध्ये आलं लसूण मिरचीची जी पेस्ट केली होती त्यातला थोडासा अर्क लागला होता, त्याच खलबत्त्यात मी पाणी घेतलं. हे पाणी मी यामध्ये टाकत आहे.
थोडं
थोडं थोडं पाणी टाकून सगळं हे मिक्स करून घ्यायचं.
च
जास्त पातळ किंवा हे पीठ जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही, मध्यमच ठेवायचं आहे.
म्हणजे
म्हणजे भजीला करतो ना आपण पीठ तसंच करायचं. अशा पद्धतीने मिक्स करत सगळे मसाले एकजीव करून घेतले.
आहे
बेसनमध्ये सगळं मिक्स व्यवस्थित करून घेतलेलं आहे.
हे
सगळं असं मिक्स करत करत आपल्याला हातानेच बेसन छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे.
तर हे सगळं मिक्स करत एक मिनिटभर छान असं बेसन आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला असं फेटत राहायचं. बेसन छान असं हलकं होईपर्यंत फेटून घेतलं किंवा कोणत्याही भजीचा प्रकार असू दे किंवा कोणत्याही प्रकारची वडी असू दे किंवा आळूची वडी असू दे, छान अशी खुसखुशीत कुरकुरीत आतून मस्त पोकळ आणि जाळीदार होते. बघू शकता बेसन पीठ छान फुललं आहे आणि छान दिसत आहे, अगदी लोण्यासारखं दिसत आहे. इथे आळूच्या पानाचे देठ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे नार आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आपल्याला. हे काढलं की आळूची पानं छान वळली जातात, म्हणजेच त्याचा रोल व्यवस्थित करता येतो. अशा पद्धतीने आळूच्या पानाची वरती देठापासून ते खालपर्यंत सगळे नार काढून घेतलेले आहेत, म्हणजेच पानाचे सगळे शिरा काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही हे लाटण्याच्या साहाय्याने असं लाटून घेऊ शकता किंवा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं ठेचूनही घेऊ शकता. या पद्धतीने केल्याने आपल्याला वडी करताना छान वळली जाते, म्हणजे त्याचे रोल व्यवस्थित होतात, पान फाटत नाही. अशा पद्धतीने मी दुसरंही पान करून घेत आहे. आणि आळूची पानं दोन प्रकारचे असतात, ज्या काळ्या आणि ब्राऊन कलरमध्ये असतात ती पानं चांगली असतात, पण अशी पोपटी कलरची पानं असतात खूप खाजेरी असतात, ते खाल्ल्याने घशात खवखवतं. आणि तसेही तुम्हाला ओळखत नसेल तर ओरिजिनल जी आळूची पानं असतात जी आपण वडीसाठी वापरतो देठही काळपट असे चॉकलेटी कलरमध्ये असतात, पानांनाही तो काळपट कलर असतो, त्यामुळे पानंही नीट बघून घ्या. अशा पद्धतीने मी दोन पानं व्यवस्थित घेतलेली आहेत आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त जाडसर असं लावायचं नाही, हा थर या बाजूने आपल्याला पातळ असा थर लावायचा आहे. इथे दोनच पानं घेतलेले आहे, तुम्ही चार ते पाच पानेही घेऊ शकता. पानं भरपूर घेतल्यामुळे त्याचे रोलही छान पडू शकतात. अशा पद्धतीने केलेलं मिश्रण मी आळूच्या पानाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. याचे छान असे रोल करून घ्यायचे आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी आपली साधी सिंपल पद्धत दाखवत आहे, तुम्हाला जी पद्धत आवडते ती तुमच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता जेवढे होतील तेवढे छान असा रोल करून घेणार आहे. रोल करताना पानाला व्यवस्थित बेसन लावायचं. दुपारी जेवणामध्ये मी केलेली ही रेसिपी तुम्हाला मी शेअर करत आहे. मी प्रत्येक दिवशी घरामध्ये जे जेवण सकाळ संध्याकाळी करते तेच व्हिडिओ मी अपलोड करते, शेअर करते तुमच्यासाठी, अगदी घरगुती आणि घरातल्याच मसाल्यांमध्ये साध्या सुध्या पारंपरिक पद्धतीने. तर माझ्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने दोन दोन पानाचे मी तीन रोल करून घेतलेले आहे. आळूची वडी वाफवण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावर पुरण चाळण्याची चाळण ठेवून मी या वड्या वाफवून घेणार आहे. तुम्ही या वड्या कुकरमध्ये किंवा तुम्हाला जमतील त्या पद्धतीने वाफवून घेऊ शकता. पूर्ण वड्या वाफवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. वड्या व्यवस्थित वाफवून घ्या. वड्या थोड्याशा जरी कच्च्या राहिल्या तर त्या चवीला चांगल्या लागत नाही, त्यामुळे पूर्णपणे दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित वडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे.
अशा
पद्धतीने मी तीन रोल केलेले आहेत दोन दोन पाण्याच्या, त्या आता वाफवण्यासाठी मी ठेवणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. कितीही अवघड वाटणारी ही वडी तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर नक्कीच पहिल्या प्रयोगात तुम्ही ही वडी छान करू शकता, ही गॅरंटी मी देते. अशा पद्धतीने तिन्ही रोल व्यवस्थित वाफवून घेतले आहेत दहा ते पंधरा मिनिटं.
अशा
घरातले मंडळी जेवायला बसलेले आहेत. एक रोल मी कट करून चपाती झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी फ्राय करून त्यांना दिलेले आहेत. हे रोल वाफवल्यानंतर लगेचच कट करून घेऊ नका, म्हणजेच त्याच्या वड्या पाडू नका, वड्या व्यवस्थित होणार नाही.
म्हणजेच
गरम असल्यामुळे बेसन थोडं चिकटच असतं, त्यामुळे वड्या व्यवस्थित पडल्या जात नाहीत. तुम्हाला जर गडबड असेल तर फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून द्या, पाच दहा मिनिटं, मगच कट करा, म्हणजे वड्याही छान पडतील. दुपारी जेवणासाठी मी वडी करत आहे, त्यामुळे मी वडी तशीच कट करून घेते. तुम्ही या वड्या अशाच देखील खाऊ शकता, खूप छान चवीला लागतात अशाचही, किंवा जास्त तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. चपाती करून घेतल्यानंतर त्याच तव्यामध्ये दोन ते तीन पळी तेल घातलेलं आहे, थोडेसे पांढरे तीळ घातले. या सगळ्या वड्या मी फ्राय करून घेत आहे. कमी तेलातही फ्राय केलेल्या वड्या खूप छान लागतात, नक्की करून पहा. आणि एक मिनिटभर कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे अलटून पलटून फ्राय करून घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला अशा आवडत नसेल तर तुम्ही कढईमध्ये जास्त प्रमाणात तेल घेऊन वड्या सगळ्या तळून घेऊ शकता. मला तर वड्या तळण्यापेक्षा फ्राय करण्यापेक्षा अशाच खूप छान लागतात. तुम्हाला वडी जेवढी पाहिजे तेवढीच तुम्ही फ्राय करून घेऊ शकता आणि बाकीच्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवून कधीही मनाला येईल तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. अशा पद्धतीने आज दुपारच्या जेवणामध्ये असा बेत होता. तर मंडळी, आजचा हा बेत कसा वाटला तो नक्की सांगा आणि
लाईक सबस्क्राईब करा.